आजची आपली रेसिपी आहे कोकण स्पेशल सोलकढी. तर त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. ओला नारळ आहे, दोन लसणाच्या पाकळ्या आहेत, एक मिरची आहे, थोडंसं आलं आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि आपल्याला कोकम तो अर्धी वाटी घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर सोडली तर सगळं वाटून घ्यायचं. इथं एका वाटीमध्ये कोकम आहे तो मी भिजत ठेवलेला आहे. दोन तासासाठी तुम्ही भिजत ठेवू शकता, मुरत ठेवायचा आणि त्याचा कोळ आपल्याला वापरायचा आहे. कोकमाचं आगळ म्हणतात किंवा कोळ, तर तो वापरायचा आहे. तर सोलकढी मला प्रचंड आवडते आणि कारभाऱ्यांना तर खरंच खूप जास्त आवडते. तर म्हटलं चला आज बनवूयाच आपण. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं ओला नारळ, मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं हे मिक्सरमध्ये आता छान वाटून घेणार आहे आणि नंतर पुढची प्रोसिजर करणार आहे. वाटताना आपल्याला अगोदर थोडंसं पाणी टाकायचं, कारण हे कोरडं कोरडं होतं. नंतर मग याच्यामध्ये आता कोर वाटून झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, पुन्हा फिरवून घेणार आहे आणि नंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्याने गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी बघा मी इथं ॲड केलेलं आहे. पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता इथं झालेलं आहे माझं फिरवून, दोन वेळा असं फिरवून घ्यायचं आपल्याला. आता इथं कॉटनचा नवीन रुमाल आहे, मी तोच वापरलेला आहे. आता गाळून घ्यायचं आपल्याला. खरं तर खाली चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती रुमाल ठेवायचं, म्हणजे सहज अगदी व्यवस्थित पडतं. या पद्धतीने केलात तरीसुद्धा चालेल, काहीच अडचण येत नाही. आता याच्यावरती जो आहे खोबरं ते पुन्हा काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये परत एकदा वाटून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि पुन्हा ते पाणी पुन्हा गाळून घ्यायचं. असं दोन तीन वेळेला करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. नारळाच्या दुधामध्येच हे सोलकढी बनवली जाते. तर कोकणामधला हा पदार्थ आहे. कोकणामध्ये नारळ भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तिकडं हे नॉनव्हेजच्या जोडीला हे सोलकढी बनवली जाते. आता पुन्हा एकदा मी याच्यात पाणी टाकणार आहे आणि पुन्हा मी हे गाळून घेणार आहे. आता मी हे सर्व असं गाळून घेणार, बघू शकता. आता पुन्हा एकदा मी टाकलेलं आहे. असं तीन चार वेळेला करायचं आहे आणि नंतर मग शेवटी फायनल त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी पुन्हा एकदा टाकायचं आहे. अशा पद्धतीने साधारण एक तांब्या पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता हा चोथा आहे, हा बाजूला काढून द्यायचा आणि आपल्याला आता सोलकढी बनवायला घ्यायची आहे. तर आपण जे कोकम भिजत ठेवलेले आहेत ते हाताने असे चुरून घ्यायचे. आता सगळ्यात आधी हे बघा, हे कापड काढून घेतलं. आता एक तांब्याभर आपल्याला इथं सोलकढी म्हणजे नारळाचं दूध मिळालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही थोडंफार अजून पाणी ॲड करू शकता, कारण हे घट्ट आहे, थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये कोकमचं आगळ टाकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं कलर येण्यासाठी बीटरूट टाकतात, पण मी असं काहीच केलेलं नाही आहे. मी एकदम नॅचरल पद्धतीने बनवते. तर इथं कोकम जे भिजत ठेवलेले होते तर ते हाताने असे चुरून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. डायरेक्ट ओतायचं नाही आपल्याला या दुधामध्ये.
आपल्याला हे चा चाळणीनी किंवा गाळणीनी गाळून घ्यायचं आहे किंवा मग कॉटनच्या कपड्यावरती पुन्हा मगाचसारखं करून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये फक्त आपल्याला पाणी जाईल. मी डायरेक्ट टाकायचा प्रयत्न केला पण नंतर म्हटलं नको, आपण गाळूनच घेऊया, पुन्हा चोथा पडण्याची शक्यता असते. बघू शकता कलर कसला जबरदस्त आलेला आहे, बघूनच कळतं की कसली सुंदर झाली असेल ही सोलकढी, अप्रतिम झालेली होती. बघू शकता आता गाळून घेतलेलं आहे. अजून थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि पुन्हा एकदा गाळून घेतलेलं आहे. बघू शकता आता एक तांब्यापेक्षा जास्त आपली इथं सोलकढी झालेली आहे. आता याच्यामध्ये शेवटी मीठ टाकायचं आहे, थोडंसं थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. छानपैकी ढवळून घ्यायचं, थंड करायचं आहे फ्रीजमध्ये ठेवून. जबरदस्त लागते चवीला उत्तम, पोटाचा कोणताही विकार असेल तर त्यासाठी उत्तम अशी ही रेसिपी आहे. नॉनव्हेजच्या जोडीला तर सोलकढी केली जाते म्हणजे केली जातेच. अप्रतिम अशी बघू शकता कसली जबरदस्त अशी सोलकढी झालेली आहे. बघता क्षणी पियाचं मन करेल अशी झालेली आहे. अजिबात कुठलाही कलर न टाकता फक्त मी इथं कोकमाचाच वापर केलेला आहे आणि त्याचाच कलर इथं बघा कसला आलेला आहे. तर इथं आता मी फायनली सर्व करत आहे. उन्हाळा स्पेशल आपली ही रेसिपी आहे. तर आपली पहिली रेसिपी आहे कोकमाची सोलकढी. रेसिपी आपली तयार आहे. आता आपण आपली दुसरी रेसिपी बघणार आहोत. तर आपली दुसरी रेसिपी आहे लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारा थंडगार मठ्ठा. तर सुरुवातीला आपल्याला एका टोपामध्ये दही काढून घ्यायचं आहे. आता हे दही तुम्ही विकत आणू शकता किंवा घरी बनवलेलं असू शकतं. मिक्स करून घ्यायचं आता दही. आता इथं रवीनी छान असं घोटून घ्यायचं आहे, घुसळून घ्यायचं आहे. रवी नसेल तर मिक्सरमधून चांगलं असं फिरवून घ्यायचं, त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे, म्हणजे वाटण. आपण थंडगार मठ्ठा बनवतोय. तर सगळ्यात आधी तर इथं दही टाकून घेतलं, चांग चांगलं असं घुसळून घेतलेलं आहे. आता आपण वाटण बनवतोय. थोडीशी कोथिंबीर आहे, एक मिरची आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आहे. आता हे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, काहीही अडचण नाही आहे. छानपैकी कुटून घ्यायचं, अगदी सहज झटपट असं कुटून होतं, जास्त असा वेळसुद्धा लागत नाही. एक दोन मिनटं लागतात हे कुटण्यासाठी. आता फायनली इथं आपलं छानपैकी असं कुटून झालेलं आहे, दरदरीत असं कुटून घ्यायचं. बघू शकता मस्तपैकी कुटून झालेलं आहे. आता मी हे ताकामध्ये टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं, छानपैकी घुसळून घ्यायचं आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे आपल्या मठ्ठ्याला. मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चाट मसाला. चाट मसाल्याने त्याची जबरदस्त अशी चव येते.
काय काय गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये ते त्या मसाले टाकावेच लागतात, त्याच्याशिवाय त्याला चव येत नाही. जसं आता मठ्ठा, त्याच्यामध्ये चाट मसालाच पाहिजे. आता मी टाकून दिलेला आहे चाट मसाला. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचा आहे. मीठ टाकायचं आहे, काळं मिठाचा वापर करा. मस्त इथं आपला मठ्ठा आता तयार झालेला आहे. आपली दुसरी रेसिपी होती थंडगार असा लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारा मठ्ठा. तर मठ्ठा तर तयार झाला. मस्त या उन्हाळ्यात मठ्ठा तयार करा आणि मस्त असा एन्जॉय करा. बघू शकता किती भन्नाट असा दिसत आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची, बर्फ टाकायचा, थंडगार मठ्ठा तयार. तर आपली तिसरी रेसिपी आहे जीरा प्रिमिक्स. तर पोटाच्या विकारांसाठी ही उत्तम अशी रेसिपी आहे. साहित्य सांगते, एक वाटी मी जिरं घेतलेलं आहे, एक चमचा बडीशोप घ्यायची आहे आणि सात ते आठ मिरी घ्यायची आहेत, काळी मिरी. आणि हे आपल्याला एक दिवस भिजत ठेवायचं आहे, म्हणजे साधारण सात ते आठ तासासाठी आपल्याला हे तिन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. अर्धा तांब्या मी इथं पाणी ओतलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं, साधारण एक रात्रभर तरी भिजत ठेवायचं किंवा एक दिवसभर तुम्ही भिजवू शकता. सात ते आठ तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. मिक्स करून घेतलं, याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. आता आपण आठ तासाच्या नंतर बघणार आहोत. आठ तासानंतर बघू शकता कसला भन्नाट आणि जबरदस्त कलर आलेला आहे आपल्या जीरा प्रीमिक्सला. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, चाळणीवरती ठेवायचं, पुरणाच्या चाळणीवरती, आणि हे सगळं गाळून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई हे जे जिरं आहे हे फेकून द्यायचं का, तर अजिबात नाही. हे तुम्ही पंख्याखाली सुकवा किंवा उन्हात सुकवा, पंख्याखाली दोन दिवस लागतात सुकायला, आणि हे तुम्ही जेवणामध्ये ह्याचा वापर प-, करू शकता, काहीही अडचण नाही. आता आपण बघू शकता आपल्याला हे एवढं प्रिमिक्स मिळालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला शुगर कँडी म्हणजे जाड खडीसाखर जी असते ती वापरायची आहे. आता ही खडीसाखर जाड आहे, त्याच्यामुळे तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. बरं, तुमच्याकडे जर काही जाड खडीसाखर नसेल तर तुम्ही रेग्युलर साखरसुद्धा वापरू शकता, पण ही साखर खाल्लेली चांगली असते, त्याच्यामुळे मी हिचा वापर केलेला आहे. एक दोन मिनटं लागतात हिलासुद्धा कुटायला. आता दिसताना जरी जाड दिसत असली तर अगदी सहज कुटली जाते. खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायची आणि एका साईडला आपल्याला जे प्रिमिक्स झा आपल्याला मिळालेलं आहे जीरा प्रिमिक्स ते गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी साखर आहे ही मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता आता आपलं इथं पावडर अशी झालेली आहे. या पद्धतीने पावडर करून घ्यायची, पूर्ण बारीक करायची आवश्यकता नाही आहे, ती लगेच बारीक होते. आणि मेन म्हणजे तर इथं तर बघा ह्या प्रीमिक्समध्ये आपल्याला ती साखर जी आपण कुटून घेतलेली आहे ती इथं ॲड करायची आणि ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा काय पाक वगैरे बनवायचा नाही आहे बरं का. आता जेवढी काही साखर घेतली होती मी, दोन मोठे मोठे खडे घेतलेले होते, तर तिचं असं पावडर करून घेतली आणि इथं प्रीमिक्समध्ये आपल्याला या जिऱ्याच्या ज्या पाणी आहे त्याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. छानपैकी ढवळत राहायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचा नाही, याच्यामध्ये आपल्याला चाट मसाला मिक्स करायचा आहे. ह्याला सोडून द्यायचं नाही अजिबात, ढवळायचं थांबवायचं नाही, नाहीतर बिघडू शकतं. आपल्याला हे मिक्स करतच राहायचं आहे. हे पूर्ण साखर वितळली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त पण शिजवत बसायचं नाही आहे किंवा याचा पाक पण करत बसायचं नाही आहे. जोपर्यंत साखरेचे कण आहेत तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. साखरेचे कण लगेच विरघळतात, जास्त वेळ लागत नाही. साधारण तीन चार मिनटातच आपल्याला याचे कण जे काय असतात ना ते सगळे विरघळून जातात आणि आपलं प्रिमिक्स आपल्याला मिळतं. तर हे मिक्स करत राहायचं. आता हे पूर्ण मिक्स करते आणि मग बोलते. तर आता फायनली बघू शकता याचा कलर चेंज होत आलेला आहे. जसं जसं आपण याला मिक्स करत जाणार तसं तसं हे प्रिमिक्स चेंज होत जातं. हे प्रिमिक्स दोन तीन महिने सहज टिकतं. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता जास्त वाढलेली असते तर त्यासाठी हे प्रिमिक्स खरंच अप्रतिम आहे. आणि याचा जर का तुम्हाला पोटाचा कुठलाही आजार असेल, ॲसिडिटीचा त्रास असेल तर त्यासाठी उत्तम असं हे प्रिमिक्स आहे. तुम्ही हे नक्की करून बघा घरी. आता हे तयार झालेलं आहे. आता हे थंड करून द्यायचं आपल्याला. तोपर्यंत इथं मी सब्जा भिजत ठेवलेला आहे. दोन चमचे सब्जा घ्यायचा आहे आणि आपल्याला हा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. सब्जा लगेच भिजला जातो आणि भिजला की हा फुगतो, म्हणजे सफेद सफेद कण तयार होतात. आता हे प्रिमिक्स आपलं थंड झालेलं आहे. काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आपल्याला हे तीन चार महिने आरामात सहज टिकतं. आता इथं दोन चमचे मी घेतलेले आहे एका ग्लासामध्ये प्रिमिक्स. आता त्याच्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी टाकायचं आहे. हे प्रिमिक्स दोन तीन महिने सहज टिकतं. काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं. आता सब्जा बघू शकता कसला झालेला आहे, मस्त फुगलेला आहे, पूर्ण वाटी भरलेली आहे आपली सब्जानी. साबुदाण्यासारखे त्याचे कण होतात मोठे मोठे. आता हा हे जे प्रिमिक्स घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी टाकायचं आहे. बर्फ असेल तर उत्तम, बर्फाचे खडे त्याच्यात टाकायचे, उत्तम लागतात. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन चमचे मी इथं सब्जा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळून घ्यायचं, थोडी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपलं इथं हे प्रिमिक्स हा सरबत प्रिमिक्सपासून तयार केलेला जिरा सरबत तयार होतो. वरतून थोडंसं गार्निशिंगसाठी तुम्ही लिंबू कट करून वगैरे ठेवू शकता, ते सुद्धा उत्तम दिसताना दिसतं. आणि रस त्याचा पिळून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं लिंबू पिळून घेतलं मी. उत्तम असा हा सरबत आहे शरीरासाठी, खरंच सांगते. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर का हे घेतलात ना तर तुम्हाला दिवसभर ॲसिडिटी होणारच नाही, गॅरंटी देते मी या गोष्टीची. बघू शकता आपला इथं सरबत, आपला हा जिरा सरबत कसला जबरदस्त तयार झालेला आहे. तर आपल्या उन्हाळा स्पेशल तिन्ही रेसिपी झालेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार.